हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला तर आज आपण बनवणार आहे बिना पाण्याचे कांदा भजे. तर कांदा भजे कसे बनवायचे हे आपण पुढं सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकतात किती कुरकुरीत आणि किती छान झालेले आहे कांदा भजे. तर हे थंडीच्या दिवसात खूप छान लागते तर खायला आणि काहीतरी गरम गरम असलं की छान वाटतं. तर चला आपण बनवायसाठी साहित्य घेऊया. कांदा भजे बनवायचं साहित्य घेणार आहोत आपण. तर बघू शकता तुम्ही कांदा भजे घेण्यासाठी मी पाच सहा कांदे घेतलेले होते, तरी पण नऊ कांदे होते, ते छोटे कांदे होते, लय मोठे नाही. आणि मी त्याला पूर्ण साल काढून घेतलेले आहे कांद्यांचे. आणि साल काढून आता त्याला आपण ना लांब लांब पतले खाप करणार आहे. लय पतले पण नाही करायचे. आणि समोरचे टोक असतात ना जे, ते काढून घ्यायचे, म्हणजे आपला कांदा ना सुळसुळीत होऊन जातो छानपैकी आपण ज्यावेळेस चुरतो त्यावेळेस. तर बघू शकता तुम्ही मी असे पतले पतले भाग करून घेतलेले आहे कांद्याचे. आणि नऊ कांदे घेतलेले होते मी, जास्त मोठे नव्हते, छोटेच होते. आणि जास्त पतले पण नाही कापलेले मी, जास्त जाड पण नाही, मीडियम टाईप कापलेले आहे तुम्ही, एकदम मीडियम. तर तुम्ही बघू शकता ते पूर्ण कांदे मी आता कापून घेतलेले आहे. एका बाउलमध्ये आपण पूर्ण कांदे टाकून घेणार आहे आता. तर बघू शकता तुम्ही हे कांदे पूर्णपणे आता मी टाकून घेतलेले आहे बाउलमध्ये. त्याच्यावरती टाकून घेतलेलं आहे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे टाकून, कारण आपले कांदा भजे तिखट नाही, खरट नाही झाले पाहिजे तर. आणि तिखट नाही टाकणार आपण यामध्ये. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता तिखट, किंवा हिरवी मिरची कट करून टाकू शकतात, कारण आम्ही नाही टाकले, आम्हाला कांदा भजे असेच आवडतात. म्हणून मी तुम्हालाही सांगितले की तुम्ही असे ट्राय करून बघा. तर चला मी याला ना छानपैकी कांदाला आणि मिठाला मी ना थोडं हातानं चुरून घेतलेला आहे. आता मी इथं टाकणार आहे दोन चम्मच धने. तर धने ना आपल्याला एकदम थोडेसे जाडसर धने आपल्याला हे करायचे. तर हे बघा थोडेसेच काढायचे आपल्याला जाडसर, हलके हलके हाताने करून घ्यायचे. तर हे ना ह्यामध्ये टाकून द्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही मी ना थोडं थोडं करून मी लय ते लय तीन ते चार चम्मच पीठ टाकलेलं आहे, बेसन पीठ. तर तुम्ही बघू शकता. तर आणि मी आता हे घेणार आहे ओवा. तर ओवा हातावर मॅश करून टाकायचा, म्हणजे छान लागतो ओवा ना, आणि पोटही दुखत नाही. आणि आता टाकणार आहे मी थोडंसं हातावर घेऊन हे पण. तर बघू शकता तुम्ही आपण पूर्ण नाही टाकायचे, जास्त होऊन जाईन त्याला. तर बघू शकता तुम्ही मी थोडेसे काढून ठेवलेले आहे, दोन्ही काढून ठेवलेले आहे मी थोडे थोडे. आणि बघू शकता तुम्ही हे अशा प्रकारे मी आता पूर्णपैकी याला छानपैकी चुरून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता एकत्र केलेलं आहे मी छानपैकी याला आता. आणि पूर्ण एकत्र बिना पाण्याचं आपल्याला या भिजवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यात एकही न थेंब टाकता याला पाणी सुटत आहे, कारण मीठ आणि कांदा याला खूप पाणी सुटते.
तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले मला नक्की सांगा. तर तुम्ही ना हे असे भजे नेहमी करता, एकदा जर खाल्ले ना तर तुम्ही नेहमी खाताल, एवढे छान भजे होतात हे. कारण आमच्या घरी फक्त मी आणि माझी मुलगी होते म्हणून मी हे थोडेसे बनवलेले. जास्त भजे जर केले ना तर आमच्या घरी पुरतही नाही, एवढे छान भजे कुरकुरीत भजे होतात. आणि सॉससोबत खायची पण गरज पडत नाही, तुम्हाला जर सॉससोबत खायचे असेल तुम्ही खाऊ शकतात. तर बघू शकता तुम्ही याला किती छान पाणी सुटलेलं आहे आणि याच्यात एकही थेंब पाणी नाही टाकायचं आपल्याला. तर आपण इकडं कढईत ठेवलेलं आहे, मी हात धुवून घेते आता थोडासा, कारण चिकट झालेलं होतं हाताला पूर्ण. तर बघू शकता तुम्ही हात मी पुसून घेतलेला आहे. इकडं कढईत मग मी तेल ठेवलं होतं तापायसाठी, हात धुवून वगैरे. आणि आता मी ना छानपैकी याच्यामध्ये ना टाकून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता तर अशाप्रमाणे आपले कांदा भजे तळत आहेत. तर तुम्ही थोडंसं बघू शकता याला थोडंसं क गरममुळं थोडंसं कॅमेऱ्याला प्रॉब्लेम आला होता, तर सॉरी एडिटिंगमध्ये मला लक्षातच नाही तेवढं कट करायचं. तर बघू शकता तुम्ही आपण मी त्याला हलवून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही एवढे छान आपले कांदा भजे तयार आहेत. आणि मी थोडंच तेल घेतलेलं होतं, कारण तेल हे ना नंतर कोणी खात पण नाही आणि तळण्यात पण कामं येत नाही, म्हणून मी जास्त तेल घेत नाही तळण्यासाठी, थोडं थोडं तेल घेते, कारण की वातावरणही खराब आहे आणि घसा खराब होतो डबल डबल तेल तेलात तळल्यावर. तर बघू शकता तुम्ही एवढे कुरकुरीत आपले कांदा भजे किती छान दिसत आहे. तर तर तुम्ही बघू शकता ते एवढे मी एक घाणा पहिले काढून घेतलेला आहे कांदा भज्याचा, परत आपण काढून घेणार आहे. तर मी बघू शकता तुम्ही मी पूर्ण भजे काढून घेतलेले आहे आपले कांदा भजे, त्याच्यात ठेवलेला आहे सॉस आणि कोथिंबीर मी साईडने नंतर ठेवलेली होती फोटोमध्ये ज्यावेळेस मी टाकलेली होती थंबनेलला ती. तर तुम्ही बघू शकता कुरकुरीत आणि क्रंची झालेले आहेत. तर तुम्ही हे भजे नक्कीच ट्राय करून बघा, बिना पाण्याची भजे आहेत हे कांदा भजे, तुम्ही ट्राय करून बघा आणि कसे झाले मला नक्कीच सांगा. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये डबल भेटूया आपण काहीतरी नवीन.